पंच्याहत्तर वर्षीय राधाताई एका बागेतील बेंचवर थंडीने कुडकुडत बसल्या होत्या. त्या स्वतःच्या नशिबाला दोष देत होत्या. तेवढ्यात तिथे एक दहा वर्षाचा मुलगा आपली छोटीशी सायकल चालवत बागेत आला आणि सायकलवरून उतरून त्याच्या मित्रांसोबत खेळू लागला. खेळता खेळता त्याची नजर बागेतील बेंचवर बसलेल्या राधाताईंकडे गेली आणि तो धावत त्यांच्याजवळ येऊन म्हणाला, आजी, तू इथे का बसली आहेस? तुला थंडी वाजत आहे ना? राधाताईंनी त्या मुलाच्या तोंडून आजी हा शब्द ऐकला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले, कारण आजपर्यंत त्यांना कोणी एवढ्या प्रेमाने बोलले नव्हते. तेव्हा त्या मुलाने राधाताईंचा हात पकडला आणि म्हणाला, आजी, तुला तर खूप ताप आला आहे. तेव्हा राधाताई त्या मुलाच्या हातातून आपला हात सोडवत म्हणाल्या, अरे बाळा, तू मला हात लावू नकोस, नाहीतर तू सुद्धा आजारी पडशील. तो मुलगा म्हणाला, नाही आजी, माझी आई डॉक्टर आहे, ती मला पटकन ठीक करेल. असे बोलून तो आजीच्या हाताला धरून ओढत म्हणाला, तू सुद्धा चल ना आजी, आई तुला बरे करेल. राधाताई म्हणाल्या, बरं ठीक आहे बाळा, मला सांग तुझे नाव काय आहे? तेव्हा तो मुलगा म्हणाला, आजी, तू पण किती विसरभोळी आहेस. अगं तूच तर माझे नाव ठेवले होतेस आणि तूच विसरलीस. तो मुलगा असा का बोलत आहे हे काही राधाताईंना समजत नव्हते. तेव्हा तो हसून म्हणाला, आजी, तुझे वय जास्त झाल्यामुळे तू सर्व काही विसरलीस. अगं आजी, मी तुझा नातू राहुल आहे. तू मला एवढ्या लवकर कशी विसरलीस? असे बोलून राहुल आजीला तिथून ओढत आपल्या घराकडे जाऊ लागला. तेव्हा राधाताई म्हणाल्या, अरे बाळा, असे कोणालाही आपल्या घरी घेऊन जात नाहीत. तुझे आई बाबा तुला शोधत असतील, तू पटकन जा तुझ्या घरी. राधाताईंनी प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. तेव्हा तो मुलगा म्हणाला, तू माझी आजी आहेस आणि मग मी असा कसा कोणालाही माझ्या घरी घेऊन जाईन? चल ना आजी आपल्या घरी. राधाताईंनी अनेकदा नकार देऊन सुद्धा तो मुलगा त्यांचे काही ऐकत नव्हता. त्यामुळे हार मानून राधाताई काठी टेकत हळूहळू त्याच्यासोबत चालू लागल्या. छोटासा राहुल राधाताईंचा हात पकडून आपल्या घराच्या गेटपर्यंत पोहोचला. गेट उघडून तो जसा आत जाऊ लागला तेव्हा आतून त्याच्या वडिलांचा, प्रकाशच्या बोलण्याचा आवाज येत होता. हा राहुल पण कुठे गेला आहे कोणास ठाऊक. त्याला मी किती वेळा सांगितले आहे की सायकलवरून लांब जात जाऊ नकोस, पण हा मुलगा ऐकेल तर शपथ. आता येऊ देत त्याला. तेव्हा राहुल राधाताईंचा हात सोडून म्हणाला, आजी, तू इथेच थांब, मी आत्ता लगेच बाबांना बाहेर बोलावून आणतो. एवढे बोलून तो धावत घराच्या आतमध्ये गेला. इकडे राधाताई राहुलच्या वडिलांचा आवाज ऐकून विचार करायला लागल्या की मी त्यांच्या घरात नको जायला. माझ्या अंगावरचे कपडे पाहून तेही मला हाकलून देतील. तसेही राधाताईंची अवस्था पाहून कोणीही त्यांच्याशी व्यवस्थित बोलत नव्हते, मग घरात येऊन देणे तर खूप दूरची गोष्ट आहे.
त्या पुन्हा विचार करायला लागल्या की राहुल तर अजून लहान मुलगा आहे, त्याला अजून कुठे काय कळते. माझ्यासारख्या अनोळख्या व्यक् म्हातारीला स्वतःची आजी समजून मला इथे घेऊन आलाय. मी त्यांच्या घरी न गेलेलेच योग्य आहे असा विचार करत राधाताई काठीचा आधार घेत हळूहळू त्यांच्या घरी निघून गेल्या. तिकडे जेव्हा राहुल आपल्या वडिलांचे बोट पकडून त्यांना ओढत बाहेर घेऊन जाऊ लागला, पप्पा बाहेर चला ना, मला तुम्हाला आजीची भेट करून द्यायची आहे. तेव्हा प्रकाश म्हणाला, आधी मला हे सांग, तू कुठे गेला होतास? मी तुला सांगितले होते की नाही दूर जायचे नाही म्हणून. राहुल म्हणाला, बाबा सॉरी, यापुढे मी कुठेच दूर जाणार नाही. राहुल पुढे म्हणाला, पण बाबा तुम्ही आधी माझ्यासोबत बाहेर तरी चला ना, आजी आली आहे. राहुलचे बोलणे ऐकून प्रकाश म्हणाला, बाळा तू पुन्हा आगाऊपणा करत आहेस. मी सांगितले ना तुला आजी देवाकडे गेली आहे म्हणून. तू काही ऐकणाऱ्यातला नाहीस. तुला मार हवा आहे का? त्याला प्रेमाने कुशीत घेत प्रकाश म्हणाला. पण राहुल म्हणाला, नाही बाबा, बघा ना आजी बाहेर उभी आहे, त्यांना खूप ताप आला आहे, तुम्ही आधी बाहेर जाऊन तरी बघा. राहुलने अनेकदा सांगितल्यावर प्रकाशने बाहेर जाऊन पाहिले तर त्याला तिथे कोणीसुद्धा दिसले नाही. तो म्हणाला, अरे बाळा, इथे तर कोणीही नाही. राहुल म्हणाला, नाही बाबा, इथे माझी आजी होती. मी तिचा हात धरून तिला इकडे घेऊन आलो होतो. ती इथेच उभी होती. मी खरे बोलतोय बाबा. प्रकाश म्हणाला, ठीक आहे बाळा, तू रडू नकोस. बरं, उद्या तुझा वाढदिवस आहे ना, मग मला सांग तुला उद्या वाढदिवसाला काय गिफ्ट पाहिजे? राहुलने मात्र एकाच गोष्टीची रट लावली होती, माझी आजी इथेच उभी होती, मला माझी आजी हवी आहे. तेवढ्यात प्रकाश मोठ्या आवाजात म्हणाला, बास्कर, खूप झाले आता, जा आणि गुपचूप जाऊन झोप. वडिलांचा मोठा आवाज ऐकून राहुल घाबरला आणि रडत रडत झोपला. संध्याकाळी जेव्हा राहुलची आई गीता घरी आली तेव्हा राहुलला उदास बसलेले पाहून म्हणाली, माझा बाळ आज असा नाराज होऊन का बसला आहे? तुला बाबा काही बोलले का? तेव्हा राहुलने रडत आपल्या आईला मिठी मारली आणि म्हणाला, बाबा मला रागावले, आता मी त्यांच्याशी अजिबात बोलणार नाही, ते खूप वाईट आहेत, मी त्यांच्याशी कट्टी केली आहे. तेव्हा प्रकाश हसत म्हणाला, अरे बापरे, माझा लाडोबा माझ्यावर रागावला आहे का? बघू देत बरं जरा. राहुल म्हणाला, बाबा जोपर्यंत तुम्ही माझ्या आजीला घेऊन येणार नाही मी तुमच्याशी बोलणार नाही. तेव्हा प्रकाश त्याला म्हणाला, अरे बाळा, मी तुला किती वेळा सांगितले आहे, आता आजी येऊ शकत नाही कारण ती देवाघरी गेली आहे. तो म्हणाला, नाही बाबा, माझी आजी इथे उभी होती. तेव्हा गीतासुद्धा प्रकाशकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागली. तेव्हा प्रकाश म्हणाला, अगं हा सकाळी पाऊस थांबल्यानंतर गुपचूप घराबाहेर निघून गेला होता, त्यामुळे मी याला रागावलो, तेव्हापासून हा माझ्यावर रुसून बसला आहे आणि मग मगाचपासून फक्त आजीची रट लावली आहे.
तेव्हा गीता आपल्या मुलाची समजूत काढत म्हणाली, ठीक आहे, आम्हीही तुझ्या आजीला शोधायला येऊ, ठीक आहे ना? आता हस बरं. माझा राजकुमार खूप हट्टी झाला आहे. आपल्या आईचे बोलणे ऐकून राहुल खुश होऊन आईला बिलगला आणि रात्री आपल्या आजीबद्दल बोलता बोलता झोपला. राहुल झोपल्यानंतर गीता आणि प्रकाश विचारात पडले की लहान मुले तर खोटे बोलत नाहीत, पण हेही शक्य नाही की त्यांची आजी जिवंत आहे. त्यामुळे ते दोघे हा आपल्या मुलाचा एक भ्रम आहे असा विचार करून झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा राहुल झोपेतून उठला तेव्हा प्रकाश आणि गीताने त्याला खूप प्रेमाने वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्याला सकाळीच आंघोळ वगैरे घालून मंदिरात दर्शनासाठी घेऊन गेले. आज प्रकाश आणि गीता दोघांनीही सुट्टी घेतली होती. प्रकाश आणि गीता राहुलच्या वाढदिवसादिवशी त्याला जवळच्याच मंदिरामध्ये घेऊन जायचे, कारण खूप प्रयत्नानंतर राहुलचा जन्म झाला होता. त्यामुळे दरवर्षी महालक्ष्मीचे दर्शन करण्यासाठी ते मंदिरात जायचे आणि गरिबांमध्ये अन्न वाटायचे. आजसुद्धा त्यांनी सर्वात आधी महालक्ष्मीचे दर्शन घेतले आणि त्या दोघांनी मिळून जे पदार्थ बनवले होते ते गरिबांमध्ये वाटले आणि काही वेळ मंदिराच्या आवारात बसले. राहुल तिथे खेळत होता तेव्हा तिथे एक वृद्ध महिला झाडू मारत होती. जेव्हा राहुलने त्या महिलेला पाहिले तेव्हा तो पुन्हा धावत तिच्याकडे गेला आणि म्हणाला, अगं आजी, तू कुठे गेली होतीस? राहुलचा आवाज ऐकून ती वृद्ध महिला म्हणजे राधाताई आश्चर्यचकित झाल्या, कारण त्यांनी राहुलचा आवाज बरोबर ओळखला होता. तो पुढे म्हणाला, आजी, तू कुठे गेली होतीस? तू गेल्यानंतर मी किती रडलो. तू खूप वाईट आहेस. तू नेहमी मला सोडून जातेस. राधाताई म्हणाल्या, अरे नाही बाळा, असे बोलायचे नाही. तेव्हा राहुल धावत गीता आणि प्रकाशकडे गेला आणि त्यांच्या हाताला धरून राधाताईंजवळ घेऊन आला आणि म्हणाला, बाबा बघा ना, तुम्ही काल बोलत होतात ना आजी नाहीये, ही बघा, ही आहे माझी आजी. आई, तू पण बघ ना, आजीची तब्येत ठीक नाही, हिला काल खूप ताप आला होता. असे बोलत राहुलने आपल्या आईचा हात राधाताईंच्या हातावर ठेवला. गीता पाहू लागली की राधाताईंना खरंच खूप ताप आला होता. त्यांचे बोलणे ऐकून मंदिरातील पुजारी तिथे आले आणि म्हणाले, अहो, ती खूप दुःखी आहे. कधी कधी इथे येऊन बसते आणि तासनतास रडते. या बिचारीचे ह्या जगात कोणीही नाही. एवढे बोलून पुजारी मंदिरात आरतीसाठी निघून गेले. तेव्हा राहुल म्हणाला, आई, आजीला औषध दे ना, म्हणजे माझी आजी लवकर ठीक होईल आणि ती ठीक झाल्यावर माझ्यासोबत खेळू शकेल. कारण तुम्ही तर आपापल्या कामाला निघून जाता आणि मी घरी एकटाच राहतो. माझ्या आजीला घरी घेऊन चला ना.
गीता डॉक्टर होती. तिने राधाताईंना अशा अवस्थेत पाहिले, त्यामुळे ती त्यांना आपल्या घरी घेऊन आली आणि त्यांनी एक ग्लास दूध प्यायला देऊन एक गोळी दिली. काही वेळ आराम केल्यानंतर राधाताई त्यांच्या घरातून जाऊ लागल्या. तेव्हा राहुलने त्यांचा हात पकडला आणि म्हणाला, आजी तू कुठे चालली आहेस? प्लीज आजी, आता तू कुठेही जाऊ नकोस. असे बोलून तो आजीला बिलगला. तेव्हा गीता आणि प्रकाश म्हणाले, आई तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण अजूनही तुमची तब्येत पूर्ण बरी झालेली नाही. यावर राधाताई म्हणाल्या, बाळा माझे काय आहे, मी कुठेही झोपेन. तुम्ही माझ्यासाठी एवढे काही केले, असे कोण करते एखाद्या अनोळख्या व्यक्तीसाठी? इतर लोक मला हाकलवून लावतात. सर्वजण माझी अशी दशा पाहून दूर पळतात. तुम्ही सर्वांनी माझ्यासाठी खूप काही केले, त्यासाठी देव तुमचे भले करेल बाळांनो. एवढे बोलून राधाताई बाहेर जाऊ लागल्या. तेव्हा गीता म्हणाली, आई तुम्ही जोपर्यंत व्यवस्थित बऱ्या होत नाहीत तोपर्यंत कुठेही जाणार नाहीत. तसेही राहुल तुम्हाला आजी म्हणतो आणि तो तुमच्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे तुम्ही इथेच आरामात राहा. एवढे प्रेमळ बोलणे आणि आपलेपणा पाहून राधाताई थांबायला नकार देऊ शकल्या नाहीत. काही दिवस सरले. राधाताईंच्या तब्येतीत सुधारणा झाली. त्यांना वेळेवर औषधे, जेवण, फळे मिळाल्यामुळे त्या शारीरिक रूपाने अगदी स्वस्थ दिसू लागल्या. राहुलसुद्धा त्यांच्यासोबत आनंदी होता. राधाताई त्याला खूप चांगल्या गोष्टी शिकवायच्या. एके दिवशी गीता आणि प्रकाश चहा पीत बसले होते. त्यांच्यासोबत राधाताईसुद्धा बसल्या होत्या. तेव्हा गीता म्हणाली, आई जर तुम्हाला वाईट वाटत नसेल तर एक विचारू? राधाताई म्हणाल्या, हो विचार ना बाळा. गीता म्हणाली, आई तुमचे सुद्धा कुटुंब असेल, मुले असतील, मग तुम्ही अशा अवस्थेत इथे एकट्या कशा आलात? तेव्हा राधाताई दुःखी होऊन म्हणाल्या, हो माझे सुद्धा एक छोटेसे कुटुंब होते, पण कोणास ठाऊक आता कुठे आहे. त्यांचे बोलणे ऐकून गीता प्रश्नार्थक नजरेने राधाताईंकडे पाहून म्हणाली, तुम्हाला ठाऊक नाही तुमचे कुटुंब कुठे आहे? राधाताई म्हणाल्या, तीन वर्षांपूर्वी मी आणि माझे पती विश्वनाथराव तीर्थयात्रेला गेलो होतो. पण तीर्थयात्रा करून येताना वाटेत आमच्या गाडीला अपघात झाला आणि अपघात इतका भयानक होता की माझ्या पतीचा जागीच मृत्यू झाला आणि मी अभागी मात्र त्यातून बचावले. मी तर माझ्या नवऱ्याचे अंतिम दर्शनसुद्धा घेऊ शकले नाही. मला एक मुलगा आहे रोहित आणि त्याच्या बायकोचे नाव अश्विनी आहे आणि त्यांना दोन मुले ओम आणि आर्या आहेत. जोपर्यंत माझे पती होते तोपर्यंत त्या घरामध्ये माझे राज्य होते. कोणीही मला मोठ्या आवाजात बोलत नव्हते. पण माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर मी माझ्या मुलाला आणि सुनेला भार वाटू लागले, कारण ॲक्सिडेंटनंतर मी माझ्या कामांसाठी त्यांच्यावर आश्रित झाले होते. माझी सून रोहितला म्हणाली, मला ह्या म्हातारीचा खूप वैताग आला आहे, मुश्किल केले आहे तिने माझे जिने. तेव्हा माझा मुलगासुद्धा म्हणाला, हो अश्विनी, तू बरोबर बोलत आहेस.
पण आईला कुठे सोडूनही येऊ शकत नाही. आता आपल्याला सर्व काही सहन करावे लागेल. म्हातारपणी ह्यांचे तीर्थयात्रेला जायचे एवढे काय नडले होते कोणास ठाऊक. आता हातपाय मोडून बसली आहे आणि आयुष्यभर आम्हाला तिचा भार उचलावा लागेल. तिचे काम करण्यासाठी कोणत्या बाईला सुद्धा लावू शकत नाही, कारण जर कोणाला ठेवलेच तर त्याचा खर्चसुद्धा आपल्यालाच उचलावा लागेल. तेव्हा अश्विनी म्हणाली, हे बघा, ते काही मला ठाऊक नाही. तुम्ही काहीही करा, पण मी यापुढे तुमच्या आईचे कोणतेही काम करणार नाही. त्यानंतर मुलाने माझ्यासाठी एक कामवाली बाई ठेवली. तिचे नाव रूपा होते. पण तेही माझ्या सुनेला बघवले नाही. ती त्या रूपाला सुद्धा त्रास द्यायला लागली. त्यामुळे रूपा माझे काम करण्याऐवजी सुनेचे काम करत होती. ती जर कधी पहिले माझ्याकडे आली तर तेव्हा सुनेला त्याचा राग यायचा. माझे काम करणे म्हणजे फक्त एक बहाणा होता. उलट त्या रूपाकडून माझी सून दिवसभर काम करून घ्यायची. एके दिवशी रूपा सुनेच्या त्रासाला कंटाळून काम सोडून गेली. तिने खोटे सांगितले की तिला दोन तीन दिवसांची सुट्टी हवी आहे, पण ती परत कधी आलीच नाही. ज्या दिवशी ती रूपा काम सोडून गेली त्या दिवसापासून कोणी देखील माझ्या खोलीमध्ये जेवण घेऊन आले नाही. मी भुकेने व्याकुळ होऊन मुलाला, सुनेला आवाज देत होते, पण कोणीसुद्धा माझा आवाज ऐकत नव्हते. जेव्हा मला राहवले नाही तेव्हा कशीतरी मी स्वयंपाकघरात गेले. सुनेने उरलेले अन्न फ्रीजमध्ये ठेवले असेल म्हणून मी फ्रीज उघडला तर माझ्या हातून चुकून दुधाचे भांडे खाली पडले. भांड्याचा आवाज ऐकून सून धावत स्वयंपाक खोलीमध्ये आली आणि दूध सांडलेले पाहून मोठ्या आवाजात म्हणाली, ह्या म्हातारीने आम्हाला सुखाने जगू द्यायचेच नाही असे ठरवले आहे. आधी त्या कामवाल्या मुलीला त्रास देऊन तिला इथून पळवून लावले आणि आता एवढे मोठे दूध सांडले. ही म्हातारी आम्हाला खूप खर्चात पाडत आहे. आज तर मी हिला अजिबात सोडणार नाही. एवढे बोलून तिने मला ओढत माझ्या खोलीजवळ नेले आणि जोराचा धक्का देऊन स्वतःच्या खोलीत निघून गेली. मी वेदनेने ओरडत होते, पण मलमपट्टी करणारे कोणीही नव्हते. मी रात्रभर विव्हळत होते, पण कोणीही मला पाहायला आले नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी उठून खोलीबाहेर जात होते तेव्हा तिथेच चक्कर आल्यामुळे बेशुद्ध पडले आणि जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा मी सरकारी हॉस्पिटलमध्ये होते. मी नर्सला विचारले की मी इथे कशी आले, तेव्हा तिने सांगितले की तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला इथे घेऊन आले होते, पण ठाऊक नाही आता ते कुठे गेले आहेत. मी जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये होते तोपर्यंत कोणी देखील मला पाहायला आले नाही. जवळजवळ एक महिना मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. जेव्हा मला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला तेव्हा कोणीही मला न्यायला आले नाही. मी कसेतरी माझे सामान घेऊन हॉस्पिटलच्या बाहेर पडले. त्या दोघांनी माझ्या बॅगमध्ये माझे काही फाटके जुने कपडे आणि माझ्या नवऱ्याचा एक फोटो ठेवला होता. तेव्हापासून मी अशीच इकडे तिकडे भटकत आहे.
मुलांसाठी आम्ही आमचे सर्व काही कुर्बान केले, पण त्याच मुलाला एक म्हातारी आई सांभाळायला जड झाली होती. असे बोलताना राधाताईंचे डोळे भरून आले. हे सर्व ऐकत असताना गीता आणि प्रकाशच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आले होते. तेव्हा राहुल राधाताईंचे अश्रू पुसत म्हणाला, आजी, तू का रडत आहेस? तू अजिबात रडू नकोस, मी आहे ना तुझ्याजवळ. असे बोलून तो आजीच्या मांडीवर बसला. तेव्हा गीता राधाताईंना म्हणाली, हो आई, आता तुम्ही अजिबात काळजी करू नका. आम्ही सुद्धा तुम्हाला मुलगा आणि सुनेप्रमाणेच आहोत ना. हळूहळू दिवस सरत होते. आता राधाताई गीता आणि प्रकाशच्या घरी खूप व्यवस्थित राहू लागल्या. गीता कुठे बाहेर फिरायला चालली तर तेव्हा ती राधाताईंना सुद्धा सोबत घेऊन जायची. त्या दोघांना असे वाटत होते की जणू काही त्यांना आईचा आशीर्वाद मिळाला आहे. ते सर्वजण एकमेकांसोबत खूप आनंदाने राहत होते. एके दिवशी राधाताईंनी प्रकाश आणि गीताला बोलावून घेतले आणि आपल्या नवऱ्याच्या फोटोची मागची बाजू उघडून त्याखालची कागदपत्रे काढत म्हणाल्या, बाळांनो, आज मी तुम्हाला काहीतरी देऊ इच्छिते. तेव्हा गीता आश्चर्यचकित होऊन म्हणाली, हे काय आहे आई? राधाताई म्हणाल्या, ही जमिनीची काही पे कागदपत्रे आहेत. ही जमीन माझ्या नवऱ्याने तीर्थयात्रेला जाण्याआधी खरेदी केली होती आणि विचार केला होता की तीर्थयात्रेवरून आल्यानंतर या जमिनीबद्दल सांगून रोहित आणि सुनेला सरप्राईज द्यायचे, पण वाटेतच आमचा ॲक्सिडेंट झाला आणि हे तर जग सोडून गेले. मी या जमिनीची कागदपत्र माझ्या मुलाला आणि सुनेला देणार होते, पण त्यांचे वागणे पाहून मी या कागदपत्रांना माझ्या नवऱ्याच्या फोटोमागे लपवून ठेवले होते, जेणेकरून त्या दोघांना ह्याबद्दल माहिती होऊ नये. मुलाला तर आपल्या वडिलांचा फोटोसुद्धा घरात ठेवून घ्यायचा नव्हता आणि त्यांना ह्या कागदपत्रांबद्दल काही ठाऊक नव्हते, त्यामुळेच त्यांनी हा फोटो माझ्या बॅगमध्ये ठेवला. आता मी तुम्ही दोघे माझा मुलगा आणि सून आहात, त्यामुळे आता मला हे तुम्हाला द्यायचे आहे. प्लीज नकार देऊ नका. प्रकाश म्हणाला, पण आई, आम्ही हे घेऊ शकत नाही. राधाताई म्हणाल्या, नाही बाळा, हे मी तुम्हाला तुमच्या उपकाराच्या बदल्यात देत नाहीये, कारण आता मी तुला माझा मुलगा आणि गीताला सून म्हणून स्वीकारले आहे. त्यामुळे हे माझे तुमच्यावर असलेले प्रेम समजून घ्या बाळांनो. गीता आणि प्रकाश म्हणाले, आई, आम्ही हे घेऊ शकत नाही. आम्ही तुमची सेवा कसलाही लोभ मनात ठेवून केली नाही, त्यामुळे प्लीज आई, आम्ही हे घेऊ शकणार नाही. हे ऐकताच राधाताई खूप उदास झाल्या. त्यांना असे उदास बसलेले पाहून गीता म्हणाली, ठीक आहे आई, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमचे नक्की ऐकू, पण त्या बदल्यात तुम्हालाही आमचे ऐकावे लागेल. ते म्हणजे आम्ही त्या जमिनीवर एक हॉस्पिटल बांधू, तेही तुमच्या नावे.
आणि तिथे गरिबांना फ्रीमध्ये किंवा खूप कमी पैशांमध्ये त्यांच्यावर उपचार करू. पण या हॉस्पिटलची सर्व सूत्र तुमच्या हातात असतील. हे ऐकताच राधाताई खूप खुश झाल्या. त्या म्हणाल्या, अगं बाळा, यापेक्षा चांगली गोष्ट आणखी काय होऊ शकते? त्या म्हणाल्या, पण हॉस्पिटल बांधण्यासाठी तर खूप पैसे लागतील ना? तेव्हा प्रकाश म्हणाला, आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण तुमची जमीन खूप जास्त आहे. आपण या जमिनीतील काही हिस्सा विकून टाकू, जेणेकरून आपल्याला चांगली रक्कम मिळेल आणि आम्हीही त्या प्रॉपर्टीवर बँकेकडून काही लोन घेऊ, जेणेकरून हॉस्पिटल अगदी सहजपणे बनेल. सर्वजण ह्या गोष्टीसाठी सहमत झाले आणि लवकरच प्रकाशने जमिनीचा अर्धा भाग विकून टाकला आणि बँकेतून लोनसुद्धा घेतले. हॉस्पिटलचे बांधकाम सुरू झाले आणि दोन वर्षातच तिथे एक खूप मोठे हॉस्पिटल बांधून तयार झाले. राधाताईंच्या हस्ते त्या हॉस्पिटलचा शुभारंभ करण्यात आला. हळूहळू त्या हॉस्पिटलची प्रसिद्धी सर्वत्र प्र पसरली, कारण जेवढे काही गरीब लोक होते ते त्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी येऊ लागले. राधाताईंच्या ह्या सराहनीय कार्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून त्यांना सन्मानित करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली. तेव्हा राधाताई सकाळीच आंघोळ वगैरे आटोपून पूजा करून राहुलला शाळेत सोडायला निघाल्या होत्या की तेवढ्यात गीता राधाताईजवळ येऊन म्हणाली, आई, आज तुमचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार होणार आहे, त्यामुळे तुम्ही लवकर या. तुम्ही असे करा, राहुलला शाळेत सोडल्यानंतर कारने सरळ तिथे या. तुम्हाला वाटले तर तुम्ही माझ्यासोबत सुद्धा येऊ शकता. राधाताई म्हणाल्या, अगं नको बाळा, तू जा, तुला उशीर होतोय, मी माझ्या नातवाला शाळेत सोडून तिथे येईन. एवढे बोलून राधाताई राहुलला शाळेत सोडायला गेल्या. वाटेत राहुल चिप्स खाण्याचा हट्ट करू लागला तेव्हा राधाताईंनी त्याला एक चिप्सचे पाकिट घेऊन दिले. शाळेजवळ पोहोचल्यानंतर राहुलने चिप्स खाऊन ते पाकिट तिथेच रस्त्यावर फेकले. तेव्हा राधाताई म्हणाल्या, अरे बाळा, रस्त्यावर असा कचरा करू नये. तेव्हा सॉरी आजी असे बोलून तो धावत शाळेत निघून गेला आणि राधाताई ते चिप्सचे पाकिट उचलत होत्या तेव्हा एक कार तिथे येऊन थांबली आणि कारमध्ये बसलेल्या व्यक्तीनेही चिप्सची पाकिटे बाहेर फेकली आणि म्हणाला, म्हातारे, हे पण उचल. राधाताईंनी मागे वळून पाहिले तर तो त्यांचा मुलगा आणि सून होते. दोघेही राधाताईंकडे पाहून आश्चर्यचकित झाले. अगं म्हातारे, तू इकडे कुठे फिरत आहेस? तेवढ्यात त्यांची सून अश्विनी आणखी एक चिप्सचे पाकिट काढून राधाताईंच्या तोंडावर मारत म्हणाली, हे घे म्हातारे, बऱ्याच दिवसांपासून उपाशी भटकत असशील तर हे खाऊन घे. हे सर्व राधाताईंच्या ड्रायव्हरने पाहिले. तो कारमधून उतरला आणि त्याने त्यांच्या मुलाच्या कानशिलात ठेवून दिली आणि म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली मॅडमला अशा पद्धतीने बोलण्याची? रोहित म्हणाला, अरे ही कोणी मॅडम वगैरे नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. तेव्हा ड्रायव्हरने रोहितच्या दुसऱ्या कानशिलात भडकावली आणि म्हणाला, जास्त बोललास तर आत्ताच्या आत्ता तुला पोलिसात देईन, मग बस आयुष्यभर जेलमध्ये सडत.
तेवढ्यात राधाताई म्हणाल्या, अरे बाळा, उगाच कशाला कोणाच्या तोंडी लागतोयस, चल आपल्याला उशीर होतोय. तेव्हा ड्रायव्हर त्यांना कारमध्ये बसवून घेऊन गेला. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर डॉक्टर गीता म्हणाली, आई तुम्ही कुठे होतात? मी बराच वेळ तुमची वाट पाहत आहे. चला पटकन, मीटिंग सुरू होणार आहे. सर्वजण तुमची वाट पाहत आहेत. राधाताई मीटिंगमध्ये पोहोचल्या. इकडे मीटिंग चालू होती की अचानक नर्स डॉक्टर गीताला बोलवायला आली. मॅडम, एक इमर्जन्सी केस आली आहे, प्लीज तुम्ही पटकन या. तेव्हा डॉक्टर गीता मीटिंग सोडून बाहेर धावत आली आणि तिने पाहिले तर एक माणूस खूप गंभीर अवस्थेत पडला होता. त्याचा एक पाय खूप जखमी झाला होता. त्याला पाहून गीता म्हणाली, याचे इमर्जन्सी ऑपरेशन करावे लागेल. असेही होऊ शकते की याचा पाय कट करावा लागेल. जवळच बेडवर पडलेली महिला गीताचे बोलणे ऐकून म्हणाली, प्लीज डॉक्टर, माझ्या नवऱ्याला वाचवा. अजून गीता त्या बाईबरोबर बोलतच होती की तेवढ्यात राधाताई तिथे आल्या. जेव्हा त्या बाईची नजर राधाताईंवर पडली तेव्हा ती मोठ्या आवाजात म्हणाली, ए म्हातारे, तुझी हिंमतच कशी झाली ग इथे यायची? बहुतेक तुझीच नजर लागली आम्हाला, म्हणूनच माझ्या नवऱ्याची अशी अवस्था झाली. तेव्हा गीताने मागे वळून पाहिले तर तिथे राधाताई उभ्या होत्या. गीता त्या बाईला रागाने म्हणाली, ही कसली पद्धत आहे तुमची बोलण्याची? तुम्हाला ठाऊक आहे का त्या कोण आहेत? तेव्हा ती बाई गीताचे बोलणे अर्धवट थांबवत म्हणाली, मॅडम, तुम्हाला माहिती नाही की ही बाई की खूप वाईट आहे. आधी हिने स्वतःच्या नवऱ्याला गिळले आणि आता माझ्या सुखी संसाराला नजर लावली. तेव्हा गीता मोठ्या आवाजात म्हणाली, ए बाई, गप्प बस आता. जर तू तुझे तोंड बंद केले नाहीस तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. तुला ठाऊक तरी आहे का ह्या कोण आहेत? अगं ह्या हॉस्पिटलच्या मालकीन बाई आहेत. बहुतेक तुम्ही हॉस्पिटल बाहेर यांचे नाव पाहिलेले दिसत नाही. हे ऐकताच ती बाई आश्चर्यचकित झाली. ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून राधाताईंची सून अश्विनी होती, जी काही वेळापूर्वी राधाताईंवर हसत होती. अश्विनी म्हणाली, मॅडम, असे कसे होऊ शकते? यावर गीता म्हणाली, काय होऊ शकते आणि काय नाही ते नंतर पाहू, पण त्याआधी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या ऑपरेशनसाठी पैशांची व्यवस्था करा. त्यांच्या ऑपरेशनसाठी कमीत कमी एक ते दीड लाख रुपयांचा खर्च येईल. अश्विनी म्हणाली, पण डॉक्टर, मी एवढ्या पैशांची व्यवस्था कशी आणि कुठून करू? अश्विनीला तिने केलेले सर्व कर्म आठवत होते. तिने पटकन राधाताईंचे पाय धरले आणि त्यांची माफी मागत म्हणाली, आई प्लीज मला माफ करा, तुमच्या मुलाला वाचवा. गीता हे सर्व पाहून आश्चर्यचकित झाली. ती खूप दंग होऊन राधाताईंकडे पाहू लागली. तेव्हा राधाताई म्हणाल्या, गीता ही माझी सून आहे. पण गीता बेटा, मला असे वाटते की यांच्यावर फ्रीमध्ये उपचार केले जावेत.
गीता म्हणाली, हो आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी आत्ता लगेच यांच्यावर उपचार सुरू करते. त्यानंतर राधाताई बाहेर आल्या. आज राधाताईंच्या डोळ्यांमध्ये अश्रूंचा एक थेंबही नव्हता. त्या तिथून घरी निघून आल्या. संध्याकाळी जेव्हा गीता घरी पोहोचली तेव्हा राधाताईंना पाहून आश्चर्यचकित झाली, कारण तिला वाटत होते की आज आई खूप दुःखी असतील, पण राधाताई तर राहुलबरोबर खेळत होत्या. गीताला पाहून राधाताईंना समजले की तिला त्यांना काय विचारायचे आहे. त्या म्हणाल्या, गीता, तू असा विचार करत असशील की मला त्या दोघांबद्दल वाईट वाटत असेल. तर हो, माणुसकीच्या नात्याने मला त्यांच्यासाठी वाईट वाटते आहे, पण एक आई म्हणून माझा त्यांच्याशी कोणताही संबंध नाही, कारण आता ते दोघे माझे कोणीही लागत नाहीत. वेळ गा वेगाने पुढे सरकत होता. एके दिवशी राधाताई गीताला म्हणाल्या, गीता, ह्यावेळेस मी असा विचार करते आहे की नवीन वर्षासाठी आपण जवळच्या मंदिरामध्ये जाऊन गरिबांना अन्न द्यावे आणि जेवढे काही गरजू लोक आहेत त्यांना शाल आणि स्वेटर वाटावे. कारण आतासुद्धा अशी बरीच माणसे आहेत की ज्यांना घालण्यासाठी कपडे नाहीत आणि राहायला डोक्यावर छप्पर नाही. कारण तीन चार वर्षांपूर्वी जेव्हा राहुल मला भेटला होता तेव्हा माझीसुद्धा अशीच अवस्था होती. माझ्याजवळसुद्धा ना छप्पर होते ना थंडीपासून बचाव करण्यासाठी कपडे होते. मी सुद्धा त्या दिवशी बागेतल्या बेंचवर बसून थंडीने कुडकुडत होते. जर त्या दिवशी राहुल मला भेटला नसता तर बहुतेक काही दिवसातच मी हे जग सोडून निघून गेले असते. असे बोलता बोलता राधाताईंच्या डोळ्यात पाणी आले. यावर गीता म्हणाली, आई, तुम्ही बरोबर बोलत आहात. ह्या वर नवीन वर्षी आपण काहीतरी नवीन करू. मी आजच दुकानात जाऊन शाल आणि स्वेटरची ऑर्डर देईन. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जे सांगाल तेच होईल. दहा दिवसानंतर नवीन वर्षाच्या दिवशी राहुल झोपेतून लवकर उठला आणि राधाताईंना म्हणाला, आजी, आज मी सुद्धा तुझ्यासोबत शाल आणि स्वेटर वाटायला येईन. राधाताई म्हणाल्या, हो हो बाळा, का नाही? कारण तुझ्यामुळेच आज मी हे सर्व करत आहे. साधारण दहा वाजता प्रकाश आणि गीतासुद्धा तयार होऊन मंदिरात पोहोचले. आधी गीताने आणि राधाताईंनी सर्वांना जेवण दिले आणि मग शाल आणि स्वेटर वाटल्यानंतर जेव्हा ते सर्वजण घरी जाण्यासाठी कारमध्ये बसले तेव्हा अश्विनी आपल्या नवऱ्याला व्हीलचेअरवर बसवून तिथे पोहोचली आणि राधाताईंसमोर हात जोडून माफी मागत म्हणाली, आई, आम्हाला माफ करा. आम्ही तुमच्यावर खूप अत्याचार केले आहेत. प्लीज I, आमच्यासोबत आपल्या घरी चला. बघा ना, तुमच्या मुलाची अवस्था तरी बघा. राधाताई म्हणाल्या, कोण मुलगा? कोणाचा मुलगा? आता माझा तुमच्याशी कसलाही संबंध नाही आणि कसलेही नाते नाही. मला एकच मुलगा आणि सून आहे, प्रकाश आणि गीता, ज्यांच्यासोबत मी राहते आणि ते माझे खूप चांगली काळजी घेत आहेत. नाहीतर तुम्ही दोघांनी मला मरायला सोडले होते. हा माझा नातू राहुल आहे, ज्याच्यामुळे मी आज इथे उभी आहे. राधाताई राहुलच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या.
त्यानंतर उरलेले जेवण आणि स्वेटर गाडीतून काढून आपल्या मुलाला आणि सुनेला देत म्हणाल्या, हे घ्या. देवाच्या कृपेने आज नववर्षानिमित्त आम्ही गरजू लोकांना हे अन्न आणि स्वेटरचे वाटप केले. तुमचे नशीब चांगले आहे म्हणून तुम्ही वेळेत आलात. त्यामुळे हे घ्या, जेवण करा. बहुतेक तुम्ही सकाळपासून काहीही खाल्ले नसेल. असे बोलून राधाताई आपल्या नातवाचा हात धरून गीता आणि प्रकाशसोबत कारमध्ये बसून आपल्या घराकडे निघून गेल्या आणि त्यांचा मुलगा आणि सून त्यांना जाताना फक्त पाहत राहिले. मित्रांनो, राधाताईंनी आपल्या मुलाला आणि सुनेला माफ न करून बरोबर केले की चूक हे नक्की सांगा. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya marathi storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.